कन्या राशीसाठी मित्रांनो, वृषभ राशीमध्ये झालेली शुक्र आणि हर्षल युती आहे. ज्ञान, प्रवास आणि विस्ताराचा एक तुमच्यासाठी जागरण काल सुरू झालेला आहे. कधीकधी आकाश अगदी स्पष्ट होतं आणि मनातले प्रश्न, गोंधळ, साशंकता एकदम मागेच पडतात. त्यामुळे काही योग असे असतात ना, जे जगाकडे नव्या दृष्टीने बघण्याची दारं पण उघडून देतात. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी वृषभ राशीमध्ये झालेली शुक्र हर्षल युती जी आहे ना, ती नव्या दृष्टिकोनाची, विस्ताराची आणि बौद्धिक उन्नतीची साक्ष घ्यायला आलेली आहे. हा काळ आहे आपल्याला ज्ञानाला आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन देण्याचा, उच्च शिक्षण, आध्यात्मिक समज आणि जीवनातील मोठ्या चित्राकडे पाहण्याचा. मित्रांनो, वृषभ ही कन्या राशीच्या स्थानापासून नवम भावात येते, म्हणजेच भाग्यभावात येते. तिथे शुक्र हर्षल युती होणं म्हणजे भाग्याच्या दारात नवचेतना उभी राहिलेली आहे. शुक्र सौंदर्य आणि सुसंवादाचा कारक, तर हर्षल अचानकतेचा, नाविन्याचा, क्रांतीचा वाहक आहे. या दोघांची युती जीवनात धर्म, तत्वज्ञान, शिक्षण आणि दूरच्या स्थळांशी जोडलेल्या नव्या शक्यता निर्माण करते. भृगुसंहितेमध्ये मित्रांनो, ह्या शुक्रासंबंधी एक श्लोक दिलेला आहे. नवमे शुक्रे स्थिते धर्मज्ञो विद्यया युतः देशांतरे प्रतिष्ठांच भाग्यं वृद्धिं लभेन्न राहा. अर्थ असा आहे, नवम भावात शुक्र असला की व्यक्ती धार्मिक, ज्ञानी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती सन्मानित होते, त्याच्या भाग्यामध्ये वृद्धी होते. मग मित्रांनो, ह्याचे सकारात्मक परिणाम पण असतील. अर्थातच आता भाग्यभावातून एवढी सुंदर युती झालेली आहे, त्यामुळे भाग्यवृद्धीचे संकेत तर मिळालेले आहेत. शुक्राचा नवमातील गोचर जो आहे ना, तो तुमचं भाग्य जागवतो, त्याला ॲक्टिवेट करतो, झोपलेला असतो तो. इच्छित कामात अचानक यश, योग्य वेळी योग्य लोकांची भेट आणि योगायोग सारख्या घटना तुमचं आयुष्य पुढे नेऊ शकतात. विद्याविस्तार आणि शिक्षण प्रवृत्ती तुमच्यामध्ये झालेली दिसून येईल. ज्या कन्या राशीच्या व्यक्ती आहेत ना, त्यांनी शिक्षण, स्पर्धा परीक्षा, PhD किंवा विदेशी अभ्यासक्रम ठरवलेले आहेत, त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. नव्या संधी ध्येयाच्या दिशेने नेत आहेत तुम्हाला. तुम्ही ते संधी सोडू नका, संकोच बाळगू नका. विदेश प्रवास व संस्कृतीचा अनुभवही तुमच्याबरोबर येईल.
परदेशात जाण्याचे योग, व्हिसा, स्कॉलरशिप किंवा धार्मिक प्रवास यांसारख्या गोष्टी शक्य होतात. नवीन संस्कृती अनुभवण्याची इच्छा जागृत होते बघा. धर्म, तत्वज्ञान आणि गुरुयोग तयार होतात. व्यक्तीला धार्मिक ग्रंथ वाचणे किंवा आध्यात्मिक गुरु भेटणे किंवा आयुष्यात एखादा मार्गदर्शक मिळणे ही युती तुमच्या विचार विश्वात शांत सुसंवादी प्रकाश टाकत जाईल. इथे मित्रांनो काही गोष्टीत सावधता पण बाळगली पाहिजे. अति आत्मविश्वास टाळला पाहिजे, जो कन्या राशीचा मूळतः गुणधर्मच आहे. चिकित्सा पण जास्त टाळली पाहिजे. नवम भावातून भाग्य फलित होते खरे, पण हर्षलमुळे आपण काही वेळा अवास्तव अपेक्षा करू शकतो ज्या सत्य परिस्थितीला धरून नसतात. कोणत्याही संधीच्या आधी सखोल विचार आवश्यक आहे. हां, प्रवासात मात्र काळजी घेतली पाहिजे बरं का. मग तो कुठलाही असू दे, दूरचा असेल, परदेशातला असेल किंवा इतर ठिकाणी तुम्ही काही कागदपत्र जमा करण्यासाठी गेलेला असेल तर तिथला प्रवास काळजीपूर्वक केला पाहिजे. हर्षल अनपेक्षित घटनांचा कारक आहे. अर्धवट ज्ञानशिवाय नकोय बरं का तुम्हाला. तत्वज्ञान किंवा गूढ विषयांबाबत वाचन करताना सतत शंका विचारण्याची कन्या राशीची वृत्ती ही आवश्यक आहे. कुठल्याही गुरु व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवू नये बघा. मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही संतुलन साधलं पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी काय असेल, अभ्यासक्रमाशी संबंधित विदेशी संदर्भ, रिसर्च पेपर्स यांचा तुम्ही आधार घ्या. नवीन शिकण्याची दारे तुमच्यासाठी खुली होतील. नोकरी किंवा प्रवास करणाऱ्यांसाठी काय असेल, पुन्हा एकदा व्हिसा, अपॉइंटमेंट्स किंवा अर्ज तपासा. सकारात्मक परिणामही मिळू शकतात. जे लोक आध्यात्मिक उपासना करतात ना, त्यांच्यासाठी मग यज्ञ, जप, गीता पठण किंवा शास्त्रीय तत्वज्ञानात तुम्ही रमत जाताल, कारण की भाग्यभाव म्हणजे नवम भाव हा त्याच्यासाठीच आहे. मग कन्या राशीसाठी मित्रांनो निष्कर्ष काय असेल, वृषभ राशीत होणारी ही जी शुक्र हर्षल युती आहे ना, ही या राशीसाठी नक्कीच एक भाग्याचा दरवाजा उघडणारी युती आहे. तुमचं ज्ञान वाढवण्याची, धर्मसंस्कार समजून घेण्याची आणि आयुष्याचं मोठं चित्र बघण्याची ही संधी आहे. शुक्रे नवमे स्वगृहे स्थितो यादी धर्मशास्त्रेषु निपुणं करोति भाग्यं समृद्धीच ददाति तस्मै देशांतरे गमने समर्थो भवेत.
तुमचं भाग्य बदलू शकतं, पण त्यासाठी तुम्ही ह्या प्रकारच्या संधीला ओळखायला हवं. म्हणूनच मित्रांनो, अशा संधी ओळखण्यासाठी कन्या राशीच्या व्यक्तीने अतिशय चिकित्सक असलेली त्यांची जी वृत्ती आहे ना, त्याला कुठंतरी आवर घातला पाहिजे, अन्यथा तुम्हाला आलेली जी संधी आहे ती पण जाऊ शकते. शुक्र हर्षल युतीचा हा कालखंड म्हणजे एक नवीन आकाश उघडण्याची वेळ आहे. त्यामुळं मन मोठं करा, विचार सखोल करा आणि संधीच्या दिशेने सजगतेने तुम्ही वाटचाल करा. ही युती मित्रांनो तुम्हाला धर्म, ज्ञान आणि दृष्टी या त्रिसूत्रीने उन्नतीकडे नेईल. त्यामुळे शंका ठेवू नका, श्रद्धेने त्याचा स्वीकार करा. बुध तुमच्या राशीचा राशीस्वामी आहे, त्यामुळे तो अत्यंत बुद्धिवान पद्धतीने तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं पृथक्करण करायला शिकवतो, म्हणजेच ॲनालिसिस करायला शिकवतो. ती तुमच्या बाबतीत एक चांगली बाब आहे, पण एखादं ॲनालिसिस किंवा पृथक्करण, एखाद्या गोष्टीची चिकित्सा आपण कुठंपर्यंत करायची त्याला पण कुठंतरी आपला लगाम असला पाहिजे. कन्या राशीचा हाच एक ड्रॉबॅक आहे. आता शुक्र आणि हर्षल यासारखी फलदायी युती भाग्यभावात तयार झालेली आहे, तर तुम्ही अनुभवी लोकांचा सल्ला घेऊन एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मला असं वाटतं स्वतःचं जास्ती डोकं चालवणे किंवा विचार करणे ह्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही आणि पुढे जाऊन नक्कीच ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी फायदाही देऊन जाईल. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.